राज्यात सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा धडाका पाहायला मिळत असून त्याच पार्श्वभूमीवर साताऱ्याच्या माण तालुक्यातील पांगरी गावाने अभियानात सहभागी होऊन प्रत्यक्षात कामे केली आहेत. पांगरीतील बिरोबा परिसरामध्ये बिरोबा वन या प्रकल्पाचे उद्घाटन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू व युवा उद्योजक अंकुश गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यामुळे भविष्यात बिरोबा मंदिर परिसर हिरवागार होणार असून श्री बिरोबा विद्यालयातील अनाथ विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते कान, टोपी, स्वेटर व शूज वाटप करण्यात आले. तसेच हरित प्रवेशद्वार या संकल्पनेअंतर्गत ग्रामपंचायतीकडे येणाऱ्या मार्गावर दोन्ही बाजूस वृक्षारोपण देखील करण्यात आले. शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी हिरिरीने सहभाग घेतला. दरम्यान श्री बिरोबा विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी अंकुश गोरे यांच्याकडे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी हॉल उपलब्ध नसल्याची खंत व्यक्त करताच अंकुश गोरे यांनी तत्काळ ग्रामपंचायतीस शाळेची जागा दिल्यास जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बसण्यासाठी हॉलची व्यवस्था करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच शाळेसाठी सहा सीसीटीव्ही व व्हर्च्युअल बोर्डाची कमतरता असल्याचे निदर्शनास येताच ते तत्काळ स्वखर्चातून उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी बोलताना पांगरी सध्या पहिल्या तीन क्रमांकांमध्ये असल्याचे स्पष्ट करताच प्रशासन व ग्रामस्थ चार्ज होऊन आळस झटकून पुन्हा त्याच जोमाने कामाला लागले आहेत. दरम्यान बिरोबा वन या प्रकल्पाच्या उद्घाटनास मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, विस्तार अधिकारी नंदकुमार फडतरे, माजी सरपंच डॉक्टर अजित दडस, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उत्तर मानचे नेते पिंटूशेठ जगदाळे, जाधववाडीचे कार्यकारी सरपंच विकास निंबाळकर, येळेवाडीचे सरपंच शिवाजी नामदे, माजी सरपंच शिवाजी बरकडे, अनभुलेवाडीचे सरपंच राजू इंगळे, डोंगरेवाडीचे सरपंच विलास पवार, ताताराम दडस, ग्रामपंचायत अधिकारी सतीश भोसले यांची उपस्थिती होती. दरम्यान या प्रकल्पाच्या उद्घाटनास गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून गावाच्या विकासासाठी सर्व विरोधक एकाच व्यासपीठावर आल्याने त्यांचे कौतुक करण्यात येत आहे.
आज व्यासपीठावर आपल्या सर्वांचे लाडके आणि कर्तृत्ववान बीडीओ साहेब, शेंडगे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले आमचे मित्र विस्तार अधिकारी फडतरे साहेब, आपल्या गावचे माजी सरपंच डॉक्टर अजित दरस, पिंटू शेठ जगदाळे, जाधववाडीचे सरपंच विकास निंबाळकर, येळेवाडीचे सरपंच पोपट बरकडे, येळेवाडीचे माजी सरपंच पोपट बरकडे, आताचे सरपंच शिवाजी दांगरे, राजू इंगळे आणि मुलेवाडीचे सरपंच मल्हारी जाधव, जाधववाडीचे सरपंच डंगेरवाडीचे सरपंच विकास पवार, प्रकाश जगदाळे, आमचे मित्र पत्रकार जीवन भोसले, आपल्या ग्रामपंचायतीचे नागरगोजे ऑपरेटर, कारण ग्रामपंचायतीचं काम करायचं म्हणजे ऑपरेटर असल्याशिवाय बीडीओ साहेब काम होत नाही, आणि ग्रामसेवक भोसले साहेब आणि या गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सर्व सदस्य आणि सन्माननीय नागरिक. खरं तर डॉक्टर साहेब, तुम्ही फार आग्रह केला, मला आज पांगरीमध्ये यायचा योग तुमच्यामुळे आला. पांगरी बीडीओ साहेब, पांगरी म्हणजे आमचं ठिकाण, पांगरी, आंधळी, गोळपडी आमचे म्हणजे स्वतःची गाव असल्यासारखे आहे. ते काय वेगळं काम नाही. पांगरी आणि गोळपडीमध्ये काय अंतर नाही, कारण पांगरीचे लोक मला वाटतं सकाळी उठल्यावर गोळपडीलाच येतात, रोज दुपारी जातात. तर ही सगळी मंडळी टाकेवाडी असेल, हे सगळी भागातली मंडळी आहेत आणि हे आमच्या घरातली सगळी मंडळी आहेत. डॉक्टर साहेब, आपले सर्वांचे नेते सन्माननीय जयकुमार गोरे, आपण गेली चार इलेक्शन ज्या भावना पांगरी असेल किंवा रिसोड, ह्याच ह्या परिसरातल्या सर्व लोकांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करून जयभाऊंना निवडून आणण्यासाठी या परिसराचा सिंहाचा वाटा आहे. आणि जयभाऊंना आपण चार वेळा आमदार केलं आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांनी जयभाऊंना एक कॅबिनेट मंत्री पंचायत राज आणि ग्रामविकास, ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज ही जबाबदारी दिली. खरं तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्या दर्जा क्रमांकाचे मंत्री पद आहे आणि जयभाऊ नवीन होते, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि जयभाऊंनी गेल्या एक वर्षामध्ये कामाचा धडा घालवला. खरं तर माझ्या अगोदर बीडीओ साहेबांनी सांगितलं, सरपंच, माजी सरपंच अजित डॉक्टर अजित दळस यांनी सांगितलं की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, त्या अभियानाचं उद्दिष्ट काय, तर गावामध्ये छोटी मोठी सगळ्या प्रकारचे महसूलचे असतील, पंचायत समितीमधील असतील, शेती खात्यातील असेल, ते सगळे काम एका चॅनल की ज्यावर महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतायत. आणि आपण पांगरी हे गाव मगाशी डॉक्टरांनी आणि बीडीओ साहेबांनी सांगितले जगभरामध्ये पुणे विभागात पहिला क्रमांक आला आहे. खरं तर हे एकट्या कोणाचं काम नाही, या गावातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक राजकारणी असेल, समाजकारणी असेल, प्रत्येक घटक या गोष्टीला, गावातील ग्रामसेवक असतील, ऑपरेटर असतील, बीडीओ साहेब असतील, सगळ्या पूर्ण सगळ्यांचा सहभाग आहे. आणि त्या सहभागाची एक परिणती म्हणून आपण प्रत्येक अभियानामध्ये आपण नंबर काढतोय. खरं तर पाठीमागं पाणी फाउंडेशन ना, पाणी फाउंडेशन मध्ये पण आपल्या पांगरीचा नंबर आला होता आणि टाकेवाडीचा नंबर आला होता आणि पांगरीचा सहभागी होतो. म्हणजे आता टाकेवाडी, पांगरी, सतोबा, विरोबा हे भाऊ आहे. आणि आता यावेळी मला वाटतं टाकेवाडीचं पुढे नाही, तर यावेळी टाकेवाडीच्या पुढे जाऊन आपल्याला पांगरीचा नंबर आणायचा असं डॉक्टरांचा आणि तुमच्या गावाचा सगळ्यांचा मानस आहे आणि आपण त्या पद्धतीने काम करत आहोत. डॉक्टर साहेब, पतंगराव कदम ज्यावेळी आपण हा कुठेतरी एक रस्ता केला होता, सतोबा आणि पांगरीचा एक मधला रस्ता होता, तो मला वाटते आपण वन विभागातून का कशातून मुख्यमंत्री सडकमधून केला होता. आणि त्यावेळी आपल्या इथं कार्यक्रम एक सभा झाली, त्या सभेच्या मी इथं आलो होतो. त्याच्यानंतर तसं पांगरीतून रोज जाण्याचा एवढा संबंध तो फलटणला जात जाता येते तो किंवा काय छोटं मोठं काय असेल कोणाला यायचं असेल तर येतो आपण. पण एक कार्यक्रम म्हणून मी त्याच्यानंतर पहिल्यांदाच येतोय आणि तुम्ही सर्वांनी मला अतिशय आग्रहाने बोलवलं आणि गावात गावातील जे काम बघून मला फार समाधान वाटलं. आणि डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला पाईपलाईनच्या संदर्भात असेल किंवा आवर्तनाच्या पाण्याच्या आवर्तनाच्या संदर्भात असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये जी जी गोष्ट तुम्हाला जगाच्या कानावर घालता येत असेल ती तुम्ही घाला, जी नाही जमत ती मला सांगा, मी ते घालतो. आणि माझ्या परीनं जे तुम्हाला सहकार्य करता येईल, ज्या नावावर असेल किंवा माझ्या नावावर असेल, ते पूर्ण काम आपण मी माझ्या ताकदीने तुमच्या पाठीमागे आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये जे काही काम माझ्याकडनं काय तुम्हाला मदत पाहिजे असेल तर ती मदत मी द्यायला तुम्हाला तयार आहे. पाईपलाईन असतील, पाण्याचा प्रश्न असेल, छोटा प्रश्न असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, माझ्याकडून मी तुमच्या गावामध्ये प्रत्येक कुठल्याही व्यक्तीसाठी मदत करण्यासाठी मी नेहमीच पुढे येईन. आणि माझा जसं तुम्ही या पाठीमागे आहे, गोरे फॅमिलीच्या पाठीमागे आहे, तसं मी पण ज्या तुमच्या पाठीमागे आहे, मी पण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे अशी ग्वाही देतो. आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामध्ये आपलं गाव विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नंबर वन यावं अशी तुम्हा सर्वांना सदिच्छा देतो. खरं तर कार्यक्रमाला उशीर झालाय, बोलण्यासारखं भरपूर काय, पण आज डॉक्टर अजून काय बोलायचं का? पाणी काय तुम्ही सांगितलं सुटेल, तुम्ही ज्या मला सांगा, ज्या वेळेला नाही तुम्हाला सांगा, कधी पाहिजे सांगा, चार पाच दिवस अगोदर सांगा, बहुतेक सुटेल, या आठ दिवसात सुटेल पाणी. पाणी नाही, ठीक आहे.
मागा मागात पाऊसच झाला
वाळवण झालेलं मला माहिती नाही, पण तुम्ही सांगितलं, आपण आपण एवढं प्रयत्न करू.
आणि नुसतं रस्त्यापासून वरच गरज आहे, खाली अजून गच पाणी आहे, त्याच्यामुळं काय लोक
बर, नाही, आपल्या इथं फक्त सोडायचं, ठीक आहे.
डॉक्टरलाही पाणी आहे, त्याच्यामुळे त्यांना काय नाही.
नाही, आपण म्हणजे पाणी नाही आणि तलाव नाही का, म्हणजे मला सोडायला लागेल.
नाही.
ठीक आहे, आपण त्याच्यासाठी प्रयत्न करतो, म्हणजे आमच्या कामावर लागतो आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, चीफ इंजिनियर यांनाही सांगतो की बाबा पाण्याची गरज आहे आणि आपण लवकरच ज्या मला वाटते चार तारखेला हे इलेक्शन मधून मोकळे होणार आहे, चार तारखेला परत एकदा तुम्ही ज्या भेटून घ्या, त्याच्या अगोदर मी पण त्यांना सांगतो आणि पाण्याचा प्रश्न आपण हा शेवटचाच टप्पा आहे. त्याच्यानंतर डॉक्टर एकदा जरी इकडे पाणी आलं तर तुम्हाला, कारण आपल्याला पाण्याचं जास्त जवळ म्हणून तुम्हाला त्रास आहे, खाली आहे त्यांना नाही त्रास.
हा
तर आपण जवळ आहे म्हणून त्रास आहे, हा शेवटचा त्रास आहे. ज्यावेळी हे वरचं पाणी खाली येईल, समजा आता मला वाटते कामं झाले बरं काही, ते ज्यावेळी पाणी इथं आपल्या छोट्या छोट्या तलावात सुटेल त्यावेळी आपल्याला पाणी कमी येणार नाही.
सुटतं पण अगोदर आणि आटतं पण अगोदर.
आपल्याकडे काय आहे, आपण नशीब आहे आणि आपण डोंगरावर आहे, आमच्याकडे आहोत.
मगाशी मी डॉक्टरांना म्हणलं की आता एवढा मोठा मंडप जयभाऊने दिला, मला वाटतंय मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा मंडप आपलाच असेल. म्हणजे मी आज एका मी बोलत नाही काही म्हणजे, आणि डॉक्टर म्हणले की गावातले लोक आणि त्या गावातले लोक चांगली आहेत, वर्गणी पण लोक येत आहेत. आणि तुम्ही भले दहा घातले, पंधरा घातले, चार घातले, पाच माहित नाही, तुम्ही पंचवीस घातले असतील तर तुम्ही जे घातलेले आहेत ना त्याच्यामुळे शोभा आहे. ज्यामध्ये पैसे आहेतच, पण गावाला सहभागी म्हणून हा मंडप अतिशय सुंदर झालेला आहे. आणि ह्या मंडपाच्या शेजारी जे काही दिसतंय ते पण आपण सुंदर करायचं. ब वर्ग क वर्गमधून आपल्याला ब वर्गामध्ये यायचं आणि ज्या जोपर्यंत पण जयभाऊ दोन कोटीचं आश्वासन दिलंय, आपण ब वर्गामध्ये आलो तर जयभाऊ पाच कोटी देतील. आपण ब वर्गामध्ये यायचंय आणि पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला तीन चार वर्षामध्ये जयभाऊ जोपर्यंत मंत्री आहे तोपर्यंत गावाचा, भागाचा आणि तालुक्याचा विकास आपण सर्वांनी एकी एकत्र राहू, जयभाऊच्या पाठीमागे उभं राहू. एकीला गावात एकी असल्यानंतर काम करायला मजा येते. गाव एक राहिले तर गाव एका दिशेने चाललं तर गावाचा विकास गावाचा विकास होतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे पांगरी हे गाव एका दिशेने चाललं आहे की जी जी दिशा विकासाची दिशा आहे. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना दिलं मला बोलवल्याबद्दल, सत्कार केल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि तुमच्या आग्रहाबद्दल.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत निराधार विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर आणि कानटोपी वस्तू रूपाने या ठिकाणी साहित्य वाटप हे आपल्या विद्यालयामध्ये अंकुश भाऊ गोरे दादा यांच्या हस्ते आणि ग्रामपंचायत सरपंच त्याचबरोबर सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. जास्त वेळ न घेता दादा मी एक खंत या ठिकाणी व्यक्त करते की आता जे विद्यार्थी बसलेले आहेत तुम्हाला दिसते आहेत की भरपूर ऊन आहे आणि आमच्याकडे हॉल उपलब्ध नाही आणि त्या हॉल अभावी असेच कार्यक्रम वेळप्रसंगी आम्हाला घ्यावे लागतात आणि ते जर गरज शाळेच्या भरपूर अडचणी असतात, आम्ही तुमच्यासमोर जास्त मोठ्या अडचणी ठेवत नाही आणि या ठिकाणी ही जर गरज आमची विद्यार्थ्यांची जर तुमच्या माध्यमामार्फत आणि तुमच्याकडून जर सहकार्याच्या या ठिकाणी मी अपेक्षा करते आणि ती जर पूर्ण झाली तर या ठिकाणी तुम्हाला मी धन्यवाद देते आणि तुमची सदैव ऋणी राहील आणि शाळेचे विद्यार्थी हे सदैव त्यामध्ये त्या ठिकाणी सेमिनारसाठी उपस्थित असतील.
सहा कॅमेरे, सहा कॅमेऱ्याचे सेट आहे का बाकी?
त्या लाईटची व्यवस्था करण्याचा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
मॅडम, सेट आहे का?
भाऊंना आम्ही फक्त एवढं सांगतोय.
बाकी कॅमेरे पाहिजेत? कॅमेरा पाहिजेत का सेट सगळा पाहिजे?
की डीव्हीआर आहे आपल्याकडे, आठ सीसीटीव्ही आहेत, प्रत्येक वर्गामध्ये सहा कॅमेरे आणि एखादा व्हर्च्युअल बोर्ड जर आपल्याकडनं मिळाला तर निश्चितच खूप चांगली अशी मदत होईल.
डी व्ही आर आहे, पण डी व्ही आर लाईट लागणार. हा काय डी व्ही आर पण लागणार त्यासाठी.
शाळेच्या दृष्टीने खूप मोलाचं मार्गदर्शन आणि
आज मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान योजनेअंतर्गत पांगरी गावामध्ये निराधार विद्यार्थ्यांना स्वेटर आणि कपडे वाटपाचा कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर हा कार्यक्रम अकरा साडे अकराचा होता आणि तो फार लेट झाला आहे, त्यामुळं मी सर्वांनाच थोडं आटपायला सांगितलं आणि आपण आज जास्त मार्गदर्शन न करता तुम्हा सर्वांना तुमच्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये शिक्षणामध्ये शुभेच्छा देतो आणि तुमचं पुढचं भविष्य उज्ज्वल हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्ही खूप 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 अभ्यास करा आणि खूप खूप मोठे व्हा असं तुम्हाला एक आव्हान करतो, कारण शिक्षणाशिवाय काही नाही. आपण शिकलो तर आपण पुढे जाऊ आणि मला जर नंतर कधी संधी आली तर आपण निश्चित तुम्हाला मी मार्गदर्शन करेन. आज कार्यक्रमाला फार लेट झालंय. मॅडमने आता सांगितलं की पुढच्या वेळी आपल्याला उन्हात बसायला लागणार नाही, अशी काय व्यवस्था होईल का आमच्या माझ्यातर्फे, तर मी तुम्हाला मॅडम आणि संस्थेचा पूर्ण स्टाफ आणि संस्था यांना आश्वस्त करतो, जर आपण ग्रामपंचायतच्या नावावर काही जागा केली तर सन्माननीय जयकुमार भाऊंच्या माध्यमातून आपण एक पंधरा वीस लाखाचा मोठा मंडप, पत्र्याचा शेड असेल किंवा कॉन्क्रीटचा मंडप असेल ते द्यायची मी ग्वाही देतो. कारण सरकारी पैसे द्यायचं म्हणलं तर ते ग्रामपंचायतच्या नावावर जागा लागते. जर तुम्ही ती जागा उपलब्ध करून दिली तर मी भाऊंच्या तर्फे तुम्हाला आश्वासन देतो की मी एक चांगल्या प्रकारचा मंडप शाळेसाठी मी देण्यासाठी मी जयाभाऊंना विनंती करेन. दुसरं असं की खरं तर ही हे हायस्कूल आहे ना, हे हायस्कूल निराधार निराधारांच्यासाठी आहे आणि खरं पाहिलं तर हे अतिशय उत्कृष्ट इमारती आहेत, ग्राउंड आहे आणि मुलं पण छान आहेत. तर ह्या मुख्यमंत्री समृद्ध अभियानामध्ये आपल्या शाळेमध्ये काहीतरी सहा सीसीटीव्ही आणि एक व्हर्च्युअल काय बोर्ड याची कमतरता आहे, तर ती मी माझ्यातर्फे तुम्हाला
आम्हाला सतत आधार देणारे सन्माननीय अंकुशभाऊ गोरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आपल्या बिरोबा मंदिर परिसरामध्ये बिरोबा वन नावाने एक प्रोजेक्ट आपण आज भाऊंच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि त्या भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी सुंदर झाडी आणि हिरवागार परिसर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं जे श्री बिरोबा माध्यमिक विद्यालय आहे त्या ठिकाणी सुद्धा जे अनाथ मुलं आहेत या अनाथ मुलांसाठी भाऊंच्या शुभ हस्ते आपण सर्वांना शर्ट वाटप आणि कानटोपी आणि शूज असंही नियोजन नियोजन केलेलं आहे. आणि आता हरित आपले प्रवेशद्वार या प्रोजेक्ट अंतर्गत रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा ग्रामपंचायत कार्यालयाकडे येणारा मार्ग आणि या मार्गावरती वृक्षारोपण असा कार्यक्रम केलेला आहे. तर आपण पाहतोय की हा शंभर दिवसांचा पूर्ण प्रोग्राम होता आणि त्या प्रोग्राममध्ये एक अंगणवाडी सेविका असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील आणि आशा सेविका असतील, सर्व स्टाफ, आमची संचालक मंडळाची बॉडी असेल, या सर्वांनी अतिशय हिरिरीने सहभाग घेऊन या अभियानामध्ये खूप मोठं भाऊ योगदान दिलेलं आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आता म्हणजे आम्हाला सुद्धा एवढा आनंद वाटला की जेव्हा बीडीओ साहेबांनी तुमच्या समक्ष सांगितलं की पांगरी आपल्या तालुक्यामध्ये टॉप थ्री मध्ये आहे, एवढं हे सगळं तुमच्या योगदानामुळे शक्य झालेलं आहे. आणि याच आपल्या कामाची पोच पावती म्हणून आदरणीय भाऊंनी आपणाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. तर सन्माननीय भाऊंचा सत्कार.
खरं तर आज मुख्यमंत्री पंचायत राज अभियान बरोबर अभियानाच्या अंतर्गत आपण आपल्या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण राबवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आपलं गाव अतिशय चांगल्या प्रकारे काम करून मला वाटतं जलतरामध्ये आपलं गाव विभागात, पुणे विभागात एक नंबर आलेला आहे. आणि बाकीच्या ज्या ज्या फॅकल्टीमध्ये ज्या ज्या ह्याच्यामध्ये आपण काम करतोय, आरोग्यामध्ये असेल, वृक्षारो वृक्षारोपण असेल, त्या सगळ्यामध्ये आपण अग्रेसर आहे. आपलं गाव तीन नंबरला आहे. मला खरं तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद द्यायचा आहे की आशा सेविका असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, अंगणवाडी सेव सेविका असतील, सरपंच असतील, गावातले सन्माननीय नागरिक असतील, ग्रामसेवक असतील, बीडीओ साहेब असतील, त्या सर्वांचं योगदान या अभियानासाठी आहे. आणि या अभियानाच्या माध्यमातून डॉक्टर साहेब बोलले की फार त्रास होतोय, पण चांगली गोष्ट करताना त्रास होणारच आणि सगळ्यात जास्त त्रास होणार जो करतोय त्याला त्रास होणार, जो करणार नाही, ज्याला काही करायचं नाही त्याला त्रासच नाही होणार. आणि तुम्हाला त्रास होणार कारण तुमच्या सगळ्यांची भावना आहे काहीतरी करायचंय. आणि मी आज जास्त तुमचा वेळ न घेता तुम्हाला एवढं आश्वस्त करतो की डॉक्टर साहेब की ज्या ज्या गोष्टी तुम्ही करताय त्या सर्वांच्या मागे आम्ही सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ ताकदीनं तुमच्या मागे उभे राहतील. आम्ही पण तुमच्या पाठीमागे उभे राहू आणि आपलं गाव या अभियानामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर वन यावं अशी एक परमेश्वर चरणी एक प्रार्थना करतो आणि तुम्हाला खरं तर शुभेच्छा देतो नंबर वन साठी. आणि आपण जे राहिलेले दिवस आहेत त्या दिवसामध्ये पण ताकदीनं आता शेवटचे दिवस राहिले तर मागचं सगळं विसरून जाऊया आणि जे राहिलेले दिवस आहेत ते एकदम ताकदीनं सर्वांनी मिळून काम करून आपलं गाव एक नंबरला आणूया अशी तुम्हाला एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.